च्या लग्नासाठी दिल्लीवरून संरक्षण मंत्री असताना इथे माझ्या गरिबाच्या लग्नाला आले होते. पांडुरंग मल्हारी झगडे.
तुमचं वय पाहता या ठिकाणी येणं हे कसं पसंत केलं तुम्ही?
मुक्काम माझे पवार साहेबावर फार प्रेम आहे. सुरुवात 67च्या इलेक्शनपासून ते आज तागायत पवार कुटुंबाशी आम्ही एकनिष्ठ आहोत. एकनिष्ठ झगडे कुटुंब आणि पवार कुटुंब म्हणजे एकमेकाचे जिवलग. माझ्या मुलाच्या सुभाष झगडे म्हणून ऐकून असाल तुम्ही कदाचित, मागे माजी संचालक का छत्रपतीचा, त्याच्या लग्नासाठी दिल्लीवरून संरक्षण मंत्री असताना इथे माझ्या गरिबाच्या लग्नाला आले होते. बजावलं होतं त्यावेळेला त्याच्या चेअरमॅनला की मी गरिबाच्या लग्नाला तो लक्ष घाल.
पण मग अजित पवारांनी घेतलेला निर्णय तुम्हाला पटला का?
नाही ना पडला, नाही पडला, नाही पडला, नाही पडला.
कशामुळे?
कशामुळे म्हणजे आज तुम्ही साहेबांनी तुमच्या हातात दिलंय सगळं, आमच्या डोळ्यांनी काय दिलंय, संघ दिला, मार्केट कमिटी दिली, सगळी दिली. साहेबांनी काय बघितलं का 10 वर्षात? सुप्रियाताई आपली दिल्लीचं काम पाहत होती, ती कधी खाली काय पाहत नव्हती. दादा कुणी जरी ताईकडे गेलं ना तर ती ताई सदर सांगायची, तुम्ही दादाकडे जा, हे काम तुमचं दादा करून देतील, माझ्याच्या नको, तुम्ही दादाकडे जा म्हणा. ती इकडे पाठवायची. आणि अशा अवस्थेत पण कसं काय मला सांगा की काय करायचं आम्ही?
पण मग अजित पवार म्हणतात की देशाचा विकास करायचा असेल, राज्याचा विकास करायचा असेल म्हणून तिकडे गेलो.
ते झूट आहे, ते आपले समजूत आहे आमच्यासारख्या सामान्य जनतेची.
नाही, पण तुम्ही एवढे ज्येष्ठ आहात, असं काय वाटतं?
हा
तुम्ही ज्येष्ठ आहात, लहानपणापासून अजित पवारांना देखील बघितलं असेल, त्यांच्या वागण्या बोलण्यात फरक जाणवतो का?
नक्कीच वाढवतोय, खूप मोठा वाढ. ह्या 4 महिन्यातच हा फरक झालेला आहे, आधी नव्हता जाणवत.
कशामुळे झाला असेल
ते 70,000 कोटी, दुसरं काय ना. मला तसं तेच वाटतंय. मग आता काय तर माझं, तुम्ही आता माझ्यापेक्षा जाणते आहात, आम्ही खेड्यातली माणसं काय सांगणार.
असं वाटत?
लावायचं घस लावला तर पण ते कार्य नको का, काय त्याच्यामुळे तत्व नकोत का, सत्य पाहिजे. तुम्ही असं जर कसं वागायला तर कसं त्याला लोक कसे विश्वास ठेवतील का लोक तुमच्यावर?
आज शरद पवार मंचावरून त्यांनी थेट तुमचं नाव घेऊन तुमची ओळख काय आहे ती सांगितली, कसं वाटलं?
मला पण पहिल्यापासून आमचा आनंद असता. आम्ही दीपावलीत भेटतो, इथं कनेरीला आले ना साहेब, तिथं आमच्या गाठीभेटी नेहमी होतात. आज साहेब कधी कधी वेळ मिळाला का ह्या कनेरीला न कळत येऊन शिपायाला बोलत नाहीत, पियाला सांगत नाहीत, गाडी घेतलं तर इथं येऊन दर्शन घेऊन जातात. आम्ही असतो इथं नेहमी, इथंच गाठी पडतात आमच्या नेहमी साहेबाच्या.
बरं, मग साहेबांनी आता आवाहन केलं की सगळ्यांना काम करा, तुम्ही पण कामाला लागणार,
हो हो करतो, कामाला लागणार, आपलं होईल तेवढं करायचं. म्हातारपणात अवती भोवती का आता काय बसून करायचं, काम करायचं पाहिजे का?
तरी वाजवणार, तरी वाजवणार.
हा तू तरी वाजवणं वाजतीच आहे, वाजतीच आहे. प्रश्न.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.